कोरेगाव तालुक्यात तीनशे पासष्टपैकी तीनशे दिवस कालवे सुरू ठेवण्याबाबत दिलेल्या शब्दावर आजही ठाम नामदार महेश शिंदे. धोमच्या पाण्याबाबत विरोधकांकडून चुकीचा नरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न. गुरुवर्य लक्ष्मणरावजी इनामदार जेहे कठापूर उपसा जलसिंचन योजनेच्या विस्तारित तिसऱ्या टप्प्यात कोरेगाव तालुक्याचा समावेश करण्यात आला असून त्यासाठी दोन टी एम सी पाणी वाढवून देण्यात आले आहे. रामोशी वाडीपासून डावीकडे भाडळे, बिचुकले, पळशीपर्यंत पाणी जाणार आहे, तर उजवीकडे जायगाव, अपशिंगेपर्यंत पाणी जाणार आहे. त्याद्वारे शेती पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सुटणार असून वर्षातील तीनशे पासष्टपैकी तीनशे दिवस कालवे सुरू ठेवण्याचा दिलेल्या शब्दावर ठाम असून कोरेगाव तालुक्याला जास्तीत जास्त पाणी दिले जाणार आहे, अशी माहिती कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे यांनी दिली. कोरेगाव तालुक्यातील धोम डाव्या कालव्यातील आवर्तनावरून राजकारण केले जात आहे, त्याबद्दल आपली भूमिका आमदार महेश शिंदे यांनी रविवारी पत्रकारांशी बोलताना मांडली. जेहे कठापूर योजनेचा पहिला आणि दुसरा टप्पा हा खटाव आणि माण तालुक्यासाठी होता. कोरेगाव तालुक्यासाठी विस्तारित तिसरा टप्पा मंजूर झालेला असून दोन टी एम सी पाणी त्याद्वारे उपलब्ध करून कायम दुष्काळी असलेल्या कोरेगाव तालुक्यातील चिमणगाव, भंडारमाची, बोरजाईवाडी, बोदेवाडी, शेंदुरजणे, भोसे, आझादपूर, रुई, होलेवाडी, अनभुलेवाडी, भाडळे, हिवरे, नरवडेवाडी, बिचुकले, देऊर आणि पळशी या गावांसह लगतच्या गावांना रामोशीवाडीतील वॉल्व येथून स्वतंत्र कालव्याद्वारे पाणी दिले जाणार आहे. हा डावा कालवा असून त्याद्वारे भाडळे खोऱ्यातील शेती पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सुटणार आहे. त्याचबरोबर उजव्या कालव्याद्वारे खिरखिंडी, शेलटी, एकंबे, वाघजाईवाडी, जायगाव, अपशिंगे या गावांना पाणी दिले जाणार आहे. संपूर्ण डोंगर पायथ्यावरून हे कालवे जाणार असून त्यातील पाण्याच्या पर्क्युलेशनद्वारे बारमाही ओढे, नाले आणि नद्या वाहत्या राहणार आहेत. शेतकऱ्यांचा शेती पाण्याचा प्रश्न त्याद्वारे कायमस्वरूपी निघाल निघणार असल्याचेही नामदार महेश शिंदे यांनी निदर्शनास आणून दिले. कोरेगाव तालुक्याचे सिंचनाचे क्षेत्र ठरलेले असून धोम धरणातील पाण्याची आवर्तने ठरलेले आहेत. त्यामध्ये बदल करण्याचे अधिकार राज्य सरकारला देखील नाहीत. त्यामुळे पाणी कमी करण्याचा प्रश्नच येत नाही. धोमच्या पाण्याची आवर्तने कमी होणार म्हणजे साफ चुकीचे आहे. उलट कोरेगाव तालुक्याला दोन टी एम सी पाणी वाढवून देण्यात आले असून ते डोंगराच्या पायथ्याने वितरित केले जाणार असल्याने बारमाही ओढे, नाले आणि नद्या वाहत्या राहणार आहेत. त्यामुळे बाहेरील जिल्ह्यातील नेते मंडळींना पोटशूळ उठला असून त्यांच्या माध्यमातून विरोधक चुकीचा नरेटिव्ह पसरवला जात आहे. काही भाडोत्री लोक आणून चुकीच्या पद्धतीने अपप्रचार केला जात आहे, असा आरोप त्यांनी केला. कोरेगाव तालुक्याच्या दुष्काळी भागातील चित्र अत्यंत विदारक होते. मुले शिक्षणानंतर शेतीऐवजी नोकरी व्यवसायासाठी पुणे, मुंबईचा रस्ता धरत होती. ही बाब मनाला सातत्याने खटकत होती. त्यामुळे कोरेगाव तालुक्यात पाण्यापासून वंचित असलेल्या गावांचे सर्वेक्षण केले. त्याचबरोबर आजपर्यंत उपलब्ध असणारे पाणी याबाबत अभ्यासू मंडळींकडून माहिती घेतली. त्याबाबत पुढील चाळीस पन्नास वर्षांचे नियोजन करून पाण्याची उपलब्धता करून दिली आहे. मी जसे म्हणालो की वर्षातील तीनशे पासष्टपैकी तीनशे दिवस कॅनॉल चालवणार म्हणजे चालवणारच, त्यात बदल होणार नाही. हे पाणी सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या मालकीचे असून त्यांनाच मिळणार आहे. त्याबद्दल मनात कोणतीही शंका नसावी. शेतकऱ्यांच्या हितासाठीच कार्यरत होतो, कार्यरत आहे आणि भविष्यात देखील कार्यरत राहणार आहे, अशी ग्वाही नामदार महेश शिंदे यांनी दिली.